जीवाला जोडली तुझी पायवाट, उरात पेरला तुझा परिपाठ, अंगास राख डोळा सावकारी थाट.
नमस्कार मित्रांनो, तर मी Ritesh Patil, आपल्या ब्लॉगवर तुमचं स्वागत आहे. तर आपण आता निघणार आहे, आपली नवीन ट्रेक आहे, रतनगडला निघलोय आपण. तर आपले सवंगडी काय अजून आलेले नाही, तोपर्यंत आपण गाडी पुसून घेतो. दोन तीन वेळा पुसून झाली तेव्हा येईल आपला सुजल एक बाकी आहे फक्त, एक प्रवीण अंग धुवाचे, बाकी निघू. तर बघत राहा आपले चॅनलवर तशी व्हिडिओ. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आता आपण निघतो. आपला प्रवीणचा आंघोळ बिंघोळ करून निघलेला आहे तो पण, सुजल पण आलेला आहे. त्याने अंग धुवले आणि माहित नाही पण निघले. चला. रायडर चालूच आपला सुजल. यावेळेस आपली वर्कमॅन घेऊन आले, वर्कमॅन. घरी आखारल्यान नव्यो सांगतात डीम आत आला, डीम घातल्या, डीम थंडी गावरी आहे. डीम आत, डीम आत <laughs> थंडी नाही बघा ना, काही नाही बघा, डीम आत बोललं. आता इथं मस्त चहा पिता आपण निघू. कुठं घाटाच्या खाली ना, कसा खालचा कसा. मित्रांनो, अर्धा तास झाला भाई इथं आहे. कसा 120च्या स्पीडला ना आपण. सुजल कितीच्या स्पीडला? 60 65, जास्तीत जास्त 69. आम्ही सेम मागं पुरं सेम. मित्रांनो, दोघं घरी पुरं आल्यान, मग चहा बी पिऊन बसल्यान. आता फक्त आले आम्ही चौघं, आम्ही चौघं 60च्या स्पीड वालं. हे कसं 120 वालं गडी ना, गडी म्हणजे काय. काही खायचं असेल तर तुम्ही इथे येऊ शकता. 5 रुपयाला चिप्स, 10 रुपयाला चिप्स घेऊ शकता, म्हणजे टेन्शन घेऊ नका तुम्ही. रेडबुल सुद्धा आम्ही टांगलेले आहे तिथे.
बाजू पण शकता.
पाजवू शकता. नीट व्यवस्थित पाहिजे भाऊला, व्यवस्थित. सांगे सांगे काय नायकीची टोपी 70ची घालायची ना.
Lobo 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 Lobo
Lobo. या भावांनी चहा प्याला. नमस्कार मित्रांनो, तर आपल्याला आता पुढे जाण्यासाठी इथे 250ची पावती भरलेली आहे आपण. इथे पाहू शकता ना, इथे गडी एक गरी हेल्मेट घालून कोण येऊ बा, हेल्मेट घालून घाला बसले ग्लास दादरे माझ्या जोरी जरा काही बोल नका. आवडशील. काय बोलतो कार्तिक, कसं वाटतं तुला प्रवास थंडीचा?
थंडीचा प्रवास
करत नाही. मयूर.
मयूर बघू शकता मित्रांनो तुम्ही, हे आपल्या पूर्ण पावती आपली तर 250ची झाली 6 जणांची, पण परत नाही निघणार थंडीचे.
थंडीचे परत नका येऊ मित्रांनो.
मयूर खास करून तुला सांगता,
तरी 100 जास्त.
नको नको.
आता कमी गेले, नाही तर आवरायला पोहोचला
हा
जरा कमी झाली.
असतो. गाडी कापतान.
एक तर काही बोलत नाही बाबा,
बोलती पण नाही.
परत नाही.
पका बोलतो ना रे.
अरे बुटा घातल्या ना तलव सुद्धा गेल्या.
जुन्या कालांची जागा.
आपल्या याचे तोंडून एक शिव पाहिजे नाही रे. चला भेटू आपण पूर्ण.
प्रवीण जा तुम्ही.
कुठं एवढे सुधारणार. अरे किती क्लिप डिलीट मारायला लावल्या त्यांनी मला गेल्या ब्लॉगला. तरी एकाने नायकीत दाखवला तो पुरा प्रॉपर नायकी होतो.
इथं ताप मार खाता.
तो दाखवू का मग?
सकाळचा व्ह्यू आहे यो, बास बाकी काय नाही. अरे यो रायडर मित्रा, गाड्या काढा ना निघा फिरायला, बस बाकी काही नाही. रास फिरायला जागा आपली, टेन्शन नाही. आलो निशान फिरायला रास जागात रास, फक्त फिरा, मोकाट राहू नका. सफर के मजे लो मित्रो, सफर के मजे लो. निस्ता डोंगर तरी निस्ता रफ्तार, निस्ता रफ्तार, सुजल दादा फुल रफ्तार. नमस्कार मित्रांनो, तर आपण रतनगडाच्या रस्त्यावरच आहे, थोडा पुढे आहे. तर आपण पाहू शकता कलसुबाई, कलसुबाई शिखर हा बघू शकता तुम्ही. आणि आता आम्हाला जायचंय सरळ. ए कोली बांधव, अरे बंदवार बंदवार ना थंडी गेली. मित्रांनो पाहू शकता तुम्ही कलसुबाई शिखर खूप उंच आहे हा. बाकी ये बाबा गावा तरी याच्यावरती जाव नाही का तुझ्या, जाव जाव. ओ घरी थकले थकले घरी कलसुबाईला जाव, फिरत राहायचा का रे हो. चला पाहत राहा आपला युट्यूब चॅनल, बाकी काहीच नाही. चालले भाऊ गाडी घेतले भाऊ, आता ऐकलं नाही पण बघलं बरोबर आहे. भाऊ रस्ता मोकळा भेटला ना आता, अजून पण आले थंडी पण करायची. बाई चालले, बाई बाई चालले, चालले रे.
नमस्कार मित्रांनो, तर आपण आता लवालवाडीच्या कमानीपाशी पोहोचलेलो आहोत. आता जसं आम्ही 125 रुपयाचा पेट्रोल पण टाकले. नमस्कार मित्रांनो, तर आपण आता लवालवाडीच्या कमानीची इथे पोहोचलेलो आहोत. आता आपल्याला इथले किती किलोमीटर आहे रे मित्रा?
15. 15 यायला तर 25.
शिवा दिल्याच पाहिजे रे, शिवा दिल्याच पाहिजे.
अर्धा 25 बोललो, माहिती काही नाही.
चुकी झाली, मी माफी मागताना माझ्या ड्रायव्हरच्या मी माफी मागता.
अख्ख्या रस्त्याला मॅप मी ओपन केले, तो डायरेक्ट बोलतो 25.
कार्तिक.
10 किलोमीटर वर तर आले पोचता गावात.
समोसा आहे, मी माझ्या ड्रायव्हरच्या कडून मी समोसा आहे, तुम्ही
ये रे, ये कोणती आहे ये?
असो असो. नक्कीच मित्रांनो, लवालवाडीचा रील्स पॉईंट आहे असं कार्तिक दादा बोलले, त्या अर्थाने मी पण शब्द घालवतो. पण व्ह्यू पाहू शकता तुम्ही, खतरनाक व्ह्यू आहे.
पण दाखव.
हा.
झोपून आनंद घेत.
खतरनाक आहे भाई, खतरनाक.
पब्लिक दाखव ना इकडे या साईडला.
नाही, पब्लिक बघितली त्यांनी भाई, पब्लिक काय
व्ह्यू दाखव, व्ह्यू.
एकदम कडक काय कडक. तर आता थोडेसे फोटो काढू आणि निघू आपल्या प्रवासाला.
थोडासाच राहिले.
तर मयूर तर एक पण फोटो काढणार नाही, कारण की त्याची इच्छा मेलेली आहे, नाही का? तर चला, फोटो काढतो, भेटू आपण थोड्या वेळानंतर. मित्रांनो, तर आपण आता लवालवाडीच्या अशा पॉईंटवर आहे जो इन्स्टावर खूपच फेमस झालेला आहे. इथे ना खूप रील स्टार रील्स काढायला येत असतात. पाहू शकता तुम्ही, खतरनाक व्ह्यू आहे, खतरनाक. पैसा उसूल, पैसा उसूल. फोटो बिटो मजबूत काढला गाड्या या गाड्यानं तर मजबूत काढला ना गाडी राहतले. नमस्कार मित्रांनो, तर आपण रतनगडाच्या पायथ्याशीच आहे आणि इथे एक मंदिर आहे, मयूर दादाला माहिती आहे आपल्या. तर बघू आता कसं आहे. तो लादला मयूर दादा बोललो ना रे, तो लादला गेले का, तो लादला दादा बोलला एवढे लादले घरी.
माहिती घेऊन यायचा.
माहिती कशाला घेऊन यायचा, माहिती मिळत जाते ती, आपण जसा पुढे जाऊ तसा मिळवत जायची. बघ, सुजीलचा शब्द ऐक रे, मिळवत जायची माहिती. बघू शकता, हे बघा मंदिर.
मित्रांनो, ट्रॅकिंगला आल्या पण आम्हाला रस्ते नाही माहिती. मोठपणा करीत आम्ही दोघंच पुराव. पाठीमागं चौघ जण अंदाजून आले ना आमच्या पाठीमागं
आपल्याला इथे जास्त रस्ते माहिती.
ना. आपण तुला माहित आहे आपण कवा आपल्या राईवने फिरलो.
यार.
हे बघ बा, त्यांचा विषय फोनचा चालू आहे. असं चालत राहतील असं.
मॅनेजर गोडाऊनवाला ते 14,000 पगार फिट काम.
मॅनेजर परत विषय त्यांचा अजून गोडाऊनचा विषय असं.
बोनस पण नाही देत गाड्या.
बघू तर काहीतरी अनोखा झाल्या आले. आपण आता व्हिडिओ काढणार नाही, चार्जिंग पण आहे ना, फोटो काढतात आपल्याला पक्क. तर चला, या असा रस्ता आहे.
हे बघ, हे मांस बीस लावले बरं रुमाला बिमाला ठेवलं.
रुमाला ठेवला नाही, बैरजी नाही काय.
बाप बघ ना.
मित्रांनो, आपल्याला ही पूर्ण झाडी क्रॉस करून जायचा यो पूर्ण रतनगड. नागाऱ्यांची हालत झाली इथंच. काय बोलावं आता, इथले राहायचं आहे का तिथले राहायचं आहे?
तिथले.
दोन रस्ता आपल्याकडे आहेत.
नाही नाही, तिथले असेल माहिती आहे तुला.
निघू, मित्रांना येऊ दे आपल्या. आपल्याला जायचं त्या टोकावर, तिथं आपल्याला फोटो काढायचे आहेत. मजबूत मध्ये फोटो काढू, टेन्शन घ्यायचा नाही. नाही याकडे बॅग दिले मला, काय समजलं ना काय नाही, काय माहीत नाही. तेव्हा पूर्ण रतनगड आहे, तिथून बेस्ट व्ह्यू येतो तिथून. तो आहे ना तिथून. बघू आपण आता काय आहे. कसा दिसता, बरा दिसता ना? चला मग पाहत राहा आपला यूट्यूब चॅनल. प्रवीण काय कुठले?
ते म्हणत नाही वाटत.
मला तर इथले वाटतं. चला बघू.
आता नाही.
बाहेरची नाईक कुठं? अरे यो इथले. काय घरी आम्हाला चांगला माहिती नाही. ये इकडून नाही, इथं अक्का पॅक आहे. काय घरी रे तुम्ही, तुम्हाला राहता नाही रे आमच्या सोबत दोघांच्या. हा काय रे, राहत नाही आपल्या जोरीला, लाज वाटतंय ना.
काय रे, कशाला येता मग तुम्ही?
हा येता का रे मग जोरीला तुम्ही? असता काय
ते कमी लागले.
त्यांचा विषय खपत नाही, तर जडाच आहे आपल्याला गडना, ते टाइमपास करायला आले.
एवढ्या थंडी आल्या स्वर्ग बघत आहे बोलतोय.
स्वर्ग बघा, दुपार झाली.
स्वर्ग नाही, वरते वरने बघू शकेल.
ओरिजिनल व्हिडिओ आले मयूर व्लॉग मध्ये, आता व्लॉग मध्ये टाकायलाच लागली.
मग टी घेतलीस ना स्वर्ग.
काय बघा तुला स्वर्ग. तुला काय निशान?
बाबा.
बाबा, त्यांचा बाबा ना रे, बाबू बाबा.
हरवलेल बाबा कसा झाला.
कार्तिक तुला काय बघायला? तुम्ही बघला ऑलरेडी.
मी त्यांनी दाखवले, मनात दाखवले.
चल चला पाण्यावाल्यांचं चकलं. नमस्कार मित्रांनो, आता आपण गडाच्या मध्यभागी आहे. आपल्याला पॅडीला भेटले, पॅडीला थकले नाही होणार, पुढचा प्रवास नाही होणार. बघू, चला आपण निघू.
अरे त्या घे.
नाही नाही, बस झाला एक खाला.
अजून मध्ये नाही आलो.
मित्रांनो, थकल्या घरी, अजून अर्धा पण नाही चालला गड. काय बोलावा. जय श्रीराम. देवा भरोशा आल्या स्वर्ग बघायला नाही जमाल. मित्रांनो, लिंबू पाणी बनवा, लिंबू पाणी.
नवीन टीम त्यांची होती गुजरातच्या जोडला.
ये मला बघ, टेस्ट कर कसा आहे बघ एकदा.
म्हणजे काय कडक असतं आपला काम, तुला माहित आहे ना.
हे याला दाखव ना बाई, नाही याला फेमस फेमस 111 जण लागता बघ आपल्याला.
बारा झाला त्याला सोरला.
मित्रांनो, कवा येऊन बसले इथं. घरी बेकार आले घरी. 40 पार झाले यांची. खतरनाक रस्ता आहे ह्यो. या कधीतरी तुम्ही पण कधीतरी या इथं रतनगडला या. निशांत दादा, प्रवीण दादा, काय बोलतो? दमजाम भरते. 40 पार झालेले आहे, 40 पार झाले तुमची वयान. नमस्कार मित्रांनो, आता आपण पहिल्या शिडीवर आल्या. पहिलीच ना, तीन शिड्यात ना, पहिल्या शिडीवर आल्या. तर शांती बघा चेहऱ्यावर निसती करायच्या. तरी आमचा केपीने आलेला अजून. पाहत राहा आपला युट्यूब चॅनल असाच.
केपी दिसतोय का घाम फुटतं.
बाकी नुसता घाम आहे. येत होते ना थोडा थोडा. सह्याद्री तिथून आलतो आपण. हा? कुठं आडात भाई. हरे हरे छत्रपती शिवाजी महाराज की. पोचलो पोचलो मित्रांनो वरती.
एक पॉईंट आपला बघून झालेला आहे. फोटो शिटो मग कडक झालेला आहे. दोन तीन जण नाराज आहेत, दोन तीन जण नाराज आहेत, असू द्यात.
केपीचा केपीन कडक कारल्यान.
होत राहते. 30% चार्जिंग आहे आपली. हा, होईल होईल, कमबॅक नक्की होईल मयूर तुझा पण, टेन्शन घेऊ नको.
अरे, 10 सेकंदाची, 5 सेकंदाची व्हिडिओ घ्यायची.
नाही काय व्हिडिओज काढता. चल पटापट चल मयूर, ये इकडे. ये निशान. चल, 30 सेकंद झाला व्हिडिओ.
पॉइंटच चढत असताना.
ट्रॅकिंग चालू आहे मित्रांनो. भर दुपारचे 12:15 वाजून गेले. आता आम्हाला लागली भूक. आम्ही आणले भेल. भेल बनवायची आम्हाला, भेल बनवायची ना खायची. काय रे, भेल खायची आहे का? चला, आता भेल बनवताना भेटू डायरेक्ट.
परत मेला आता. आव्हान केले आला असता घरी.
चला कड्या, भेल खाऊ चला.
जाम घासार याची घे.
झाडा झुडप्यान आल्या घरी, भेल खाल्लीच पाहिजे. या मित्रांनो, भेल बनवाला. खायला नका येऊ, खावा मी हे घरी काहीच खायला हे आप खायला नाही बनवायला बघत नाही. बॅग पण माझ्या अंगावर दिली यावी.
एकच चाकू आहे रे.
नाही, ते कट करू घ्या पण ते. ये गया अपना गुजरात से लाया हुआ फरसान और ये महाराष्ट्र के अपनी भेल और उधर केपी. केपी बोले तो निस्ता मीठ मसाला. मीठ मसाला लावू गाड्या का आता का पाहिलं मीठ बिना आरवी.
काही पिन नको रे.
भेल रेडी झाले मित्रांनो. एक गरी कापतं कांदा, एक गरी फुकाट खात, एक गरी नुसता कांदा मारत.
कुक कुक
कुक नको करू.
मित्रांनो, लाया खाऊन झाले यांची हैराणी.
हाऊस पुरी झाली आपल्याला.
कसं
आमचा प्रयत्न आहे.
बाबा.
काटा मारता अंगाला प्रयत्न करतो.
खाऊन खाऊन टाका तुम्ही, टेन्शन घ्या ना. वाटलं तर आपण घरी पण नेऊ.
दोन डीची घाल्या कास नाही दाखव.
अजून आता तिसऱ्याचा प्रयत्न चालू आहे.
सो चला येऊ बघा आता बसली इकडं.
कुठे गेली रे आपली पिशवी?
चला यो फुकट्या काहीच केला नाही का, डायरेक्ट फक्त बेल खायला काम केले.
आपल्या त्याच काय मस्त नुसतं काय
यार इथले या. आई शपथ. काय रे ह्यो नाकाम पटा घालतो ह्यो असत.
नाका मोठ्या नाही घालत, कावरात असते. गावताला गावात जाते का? बॉटल घेतली.
सांगताना पोच नको का सांगायला?
याला कापड काय करायला?
ती बघ तिथे सुद्धा.
इथे जायचं मित्रांनो आता आपल्याला. छत्रपती शिवाजी महाराज की.
तो बघ हरिपाठ ऐकत.
बघ रे. आपण ऊंचाई पे. कार्तिक काय निवांत का? पुरा चिकना दिसतोय.
नमस्कार मित्रांनो, तर आपण आता रतनगडाच्या त्र्यंबक दरवाजावर आहे. ठीक आहे, थोडीशी फंबलिंग होते, असू दे, होऊ दे, कारण की थकवा आहे, होऊन जाते.
शिवराया.
पाहू शकता मित्रांनो, दरवाजाचं नाव काय रे? त्र्यंबक दरवाजा. पाहू शकता मित्रांनो, त्र्यंबक दरवाजा कसा खतरनाक व्ह्यू आहे. अरे वा, कार्तिक पाटील सिंगर. कारू नको नाही, चला. छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, जय भवानी.
जय.
हो, त्याचा नाही रे, ग्रुप ना पाहिजे.
ते पण गेले ना, कुठे गेले ते?
आहे तरी.
आवाज द्या म्हणा आधी.
आहे ना बरा 12 सेकंद बरा आहे का?
परतीचा प्रवास घेतला, चालू केला मित्रांनो. चला, अजून हे दीड तास, दीड तास लागेल परफेक्ट आपल्याला जायला गाडीची इथं.
1-1.5 तास लागेल.
तर चला मित्रांनो, आता आपण भेटू डायरेक्ट नवीन ट्रॅकला भेटू आपल्या.
पुढच्या एक नवीन ट्रेक मध्ये.
तिथं काय आहे तिकडं त्या साईडला? पाणी आहे वाटतं तिकडे.
मित्रांनो, टाटा बाय बाय. बरं झाला, मोबाईल 1% आहे, चार्जिंग आहे, चार्जिंग संपले, त्यामुळे आपण काय आता व्हिडिओ काढू शकत नाही.